नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता अर्जुन हा सगळ्यांसमोर उभा राहून बोलतो की तुम्ही जरी दुसऱ्याच्या बोलण्यात येऊन फसत असला ना तरी मी सुद्धा खोट्या बोलण्यामध्ये फसणार नाही. आणि आता कल्पनाकडे बघत अर्जुन म्हणतो की मम्मा, जितकी तुला नात्याची किंमत आहे ना तितकीच मिसेस सायलींना सुद्धा नात्याची किंमत आहे आणि हे तुला नक्की समजेल. आणि आता अर्जुन हा प्रेमाने कल्पनासमोर येऊन कल्पनाचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की मिसेस सायली, मम्मा या घरात जशा वागत होत्या ना ते अजिबात खोटं नव्हतं. तेव्हा आता प्रिया म्हणते की काय बोलतोयस अर्जुन, खोटं नव्हतं म्हणजे काय बोलतोयस? अरे म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि ते लपून ठेवलं हे खोटं नव्हतं का? तुम्ही खऱ्या नवरा बायकोसारखे सण साजरे करत होता हे देखील खरं नव्हतं का? तेव्हा आता प्रियाचे ते बोलणे ऐकून अर्जुनला राग येतो आणि खडकन उठून उभा राहत बोट करत प्रियाला म्हणतो की जस्ट शट ऑफ प्रिया, हे असं बोलून तू माझ्या घरच्यांना भडकावू नकोस. तेव्हा सगळेजण आता रागाने पेटलेल्या अर्जुनकडे बघू लागतात. अर्जुन म्हणतो की मिसेस सायलींसाठी ना या घरातील प्रत्येक नातं खरं होतं प्रिया. अर्जुन म्हणतो की आणि म्हणूनच त्यांना नात्याची सगळी काही कदर होती, मान होता. आणि लगेचच ते अर्जुनचे शब्द ऐकताच आता सायली आपल्याला कशी वेळेवर गोळ्या देत होती आणि आपली कशी पाय चेपत होती हे आता पूर्णाजीच्या डोळ्यासमोर येते. नात्याची तर कदर नसती ना तर सायलीने वेळेवरती कधीच पूर्णाजीला गोळ्या दिल्या नसत्या असे अर्जुन आता सगळ्यांसमोर बोलतो. प्रताप म्हणतो की डॅड, जेव्हा तुम्हाला बिझनेसमध्ये प्रॉब्लेम आला होता आणि तुम्हाला अटक झाली होती त्यावेळेस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सायलीने तुम्हाला सोडवलं होतं, विसरलेत का तुम्ही? आणि आता प्रतापला ते सगळं आठवू लागते, आपल्याला कसे पोलिसांनी पकडले होते आणि जेलमध्ये घेऊन चालले होते त्यावेळेस सायलीने कसे आपल्याला सोडवलं हे आता सगळं प्रतापच्या डोळ्यासमोर येतं. ते आठवताच आता अर्जुन म्हणतो की का तुमच्यामधलं हे सगळं नातं खोटं होतं म्हणून सायलीने तुम्हाला सोडवलं का? अर्जुन म्हणतो की आणि अस्मिताई, जेव्हा तुझे कार्ड ब्लॉक केले होते आणि मग तू शॉपिंग केली होती आणि जेव्हा आता फायनान्सवाले पैसे मागायला आले होते तेव्हा आता मिसेस सायलींनी तुझी मदत केली होती आणि सगळे कार्ड आता गोळा केले होते, हे देखील आता अस्मिताला आठवतं. ते सगळं आठवून आता अस्मिता अर्जुनकडे बघू लागते. तर अर्जुन म्हणतो का तुमच्यामधलं नातं खोटं होतं म्हणून सायलीने हे असं केलं का? त्यानंतर अर्जुन अश अश्विनकडे बघतो आणि म्हणतो अश्विन, तू तर जे करायचं नव्हतं ते करायला निघाला होतास, त्यावेळेस तुला कोणी वाचवलं सांग ना. तेव्हा आपण कसे आता आत्महत्या करण्यासाठी गोळ्या घेऊ लागलो होतो आणि त्यावेळेस सायली कशी मध्ये पडून आपल्या हातातील गोळ्याची बाटली सायलीने कशी हिसकावून घेतली होती आणि कसे आता आपल्याला त्यापासून बाजूला केले होते हे सगळं आता सार अश्विनला आठवतं. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की माझं फायनल बोलणं आता तुम्ही ऐकून घ्या.
सायली ही प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी माझ्याशी भांडून बाहेर पडल्या आणि वीस वर्षानंतर प्रतिमा आत्याला घेऊन त्यांनी त्यांच्या आईची आणि मुलीची भेट घडवली आणि आपल्या आईवरती जेवढं प्रेम करावं ना तेवढं त्यांनी प्रतिमा आत्यावरती केलं असे आता अर्जुन सगळ्यांना सांगतो. आणि त्याच प्रतिमा आत्याला माणसामध्ये आणलं, लहान मुलांप्रमाणे प्रतिमा आत्याला बोलायला शिकवलं. अर्जुन म्हणतो हे सगळं त्यांनी केलं का तर तुमच्याशी असलेलं त्यांचं नातं खोटं होतं म्हणून केलं का? तेव्हा आता सगळ्यांना अर्जुनच्या बोलण्याची जाणीव झालेली असते. अर्जुन म्हणतो की तरीसुद्धा तुम्ही गप्प आहेत आणि तुम्हाला हे जर पटत नसेल ना तरीसुद्धा शेवटपर्यंत मी ते तुम्हाला पटवण्याचा प्रयत्न करत राहील. आणि त्यांचं खरंच या घरातील नातं खोटं नव्हतं, खरंच खोटं नव्हतं असे म्हणत डोळ्या पा डोळ्यात पाणी आणत अर्जुन तेथून बाहेर पडतो. तर खाली मान घालून चैतन्यसुद्धा बॅग घेऊन बाहेर जातो. तर सगळेजण आता खऱ्या अर्थाने विचारात पडलेले असतात. इकडे आता मधुभाऊ हे आजारी असतात. तर आता सायली मधुभाऊला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी समजावत असते. तेवढ्यात अर्जुन हा तिथे खिडकीजवळ येतो आणि त्यांचे बोलणे ऐकू लागतो. सायली म्हणते की हे बघा मधुभाऊ, तुम्ही असा का हट्टीपणा करताय? मधुभाऊ म्हणतो की हे बघा, हट्टीपणा मी नाही, तुम्ही दोघी करतायत. आणि आता लगेचच कुसुम म्हणते की मी काढा करते, तुम्ही पिऊन घ्या. तेव्हा आता मला नाही प्यायचा काढा असे म्हणत मधुभाऊ बाजूला जाऊ लागतात. तर तेवढ्यात दरवाजातून अर्जुन तिथे येत मधुभाऊला धरू लागतो. तेवढ्यात आता मधुभाऊ त्यांचा हात अर्जुनपासून बाजूला करतात. तर आता सायली ही अर्जुनला बघते. तेव्हा आता प्रेमाने सायलीकडे बघत आता अर्जुन म्हणतो की हे काय मधुभाऊ, या दोघी तुमच्या काळजीपोटी तुम्हाला डॉक्टरांकडे जायला सांगतात, मग तुम्ही का नाही जात? अर्जुन म्हणतो की बाय the way काय झालं? तर कुसुमताई म्हणते की अहो ताप आलाय त्यांना. हा पटकन आता अर्जुन आता मधुभाऊच्या कपाळाला हात लावू लागतो. तेवढ्यात रागावून मधुभाऊ म्हणतात की तुला काय वाटलं, ही काय शाळा वाटली का दररोज हजेरी लावायला इथे येतोयस? अर्जुन म्हणतो की बरोबर आहे ना, लहान मुलं सुद्धा काही वेळेस म्हणतात की मला शाळेतच जायचं नाही, टीचर त्यांना रागवतात बोलतात पण ते ऐकतच नाही आणि रडत बसतात, मला नाही जायचं शाळेत, नाही जायचं शाळेत. कुसुम आणि आता सायली अर्जुनचे ते आता मोठे प्लॅनिंग नाटक बघत तोंडाला हात लावतात. तर आता मधुभाऊ म्हणतात की मला आता असं वाटतंय की आत्ता या क्षणी तुझ्या हाताला धरून तुला घराबाहेर काढावं, पण तुझ्याशी आता वाद घालण्याची सुद्धा माझी ताकद उरलेली नाही. ती ऐकून हसतच अर्जुन पटकन मधुभाऊ शेजारी बसतो आणि म्हणतो की मग तुमची ताकद तुम्ही अजिबात आता वेस्ट करू नका. अर्जुन म्हणतो की तुम्ही एक काम करा, तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन या, बरं व्हा, पुन्हा ताकद आली ना मग आपण आपल्या भांडणाला पुन्हा सुरुवात करूयात. तेव्हा आता कुसुमकडे रागाने बघत मधुभाऊ ओरडतात आणि म्हणतात की काय चाललंय, याचा बोलण्याचा मला असह्य त्रास होतोय. तेव्हा आता नाटक करत कुसुम पुढे येत अर्जुनला म्हणते काय चाललंय तुम्ही, तुमचं व्हा बरं तुम्ही बाहेर. आणि आता कुसुम ही अर्जुनकडे बघते आणि खुणावते. अर्जुन म्हणतो की ओके जातो मी. आणि पाठीमागून खिडकीमध्ये बसत अर्जुन म्हणतो की मधुभाऊ हे बघा, कुसुमताईने मला सांगितलं ना मी शहाण्या स्टुडंटसारखं निघालोय आणि जातो मी. पटकन आता लगेच अर्जुन म्हणतो की जातो नाही, माझ्या बायकोने मला शिकवलं येतो म्हणायचं. आणि आता अर्जुन उडी मारून पुन्हा निघून जातो. तर मधुभाऊ जोराने त्याच्या त्यांच्या हातातील कागद अर्जुनला फेकून मारतात. इकडे आता सुभेदारांच्या दरवाजात एक डिलिव्हरी बॉय मिठाईचा बॉक्स घेऊन आलेला असतो. पटकन कल्पना दरवाजा जाऊन तो बॉक्स घेऊन येते. तर पूर्णाजी म्हणते की काय आहे ग कल्पना? तेव्हा आता कल्पना म्हणते की कुणीतरी मिठाईचा बॉक्स पाठवला आणि सोबत चिठ्ठीही. हसतच आता पाय दाबत असलेली प्रिया आता कल्पनाला म्हणते की मामी अगं वाच ना मग चिठ्ठी, कोणी पाठवली मिठाई ते सुद्धा आपल्याला कळेल. तेव्हा आता कल्पना चिठ्ठी वाचू लागते आणि आता त्यामध्ये लिहिलेलं असतं की अर्जुन सुभेदार, तुम्ही मधुभाऊला बेलवरती सोडवलं त्यावेळेस तुम्ही माझ्या घरी पेढे पाठवले होते, आज मी सुद्धा तुमच्या घरी पेढे पाठवलेत आणि माझ्या लेकीचा वात्सल्य आश्रमाच्या केसशी काहीही संबंध नाही हे आमच्या वकिलांनी आता सिद्ध केलंय. आणि आत्ता तरी तुम्ही त्या मधुकर पाटलांची साथ द्यायचं बंद करा, नाही तर तुमचं सुद्धा तोंड कडू झाल्याशिवाय राहणार नाही, अशी ती चिठ्ठी असते. आणि आता ती चिठ्ठी ऐकताच इकडे प्रिया खूप खुश होते आणि विचार करते की आई शपथ, महिपतने तर सिक्सरच मारलाय आणि मला सुद्धा आता सेंचुरी करावंच लागेल. तेव्हा आता कल्पना ती चिठ्ठी वाचताच म्हणते हे सगळं काय आहे. प्रिया आता उठून उभा राहते आणि म्हणते की खूप हॉरिबल आहे हे. आणि त्या अर्जुने आमच्या आश्रमाची केस त्याच्या हातात घेतली आणि ती केस आता आपल्याला किती महागात पडते असे आता प्रिया कल्पनाला सांगते. महिपतने तर सरळ सरळ आता अर्जुनला धमकीच दिली. पूर्णाजी म्हणते की त्या केसमुळेच अर्जुनचा त्या गुंड लोकांशी संपर्क संपर्क यायला लागलाय. पूर्णाजी म्हणते की अर्जुनची दुसरी कोणतीच केस घरापर्यंत आली नाही. इकडे आता कल्पना म्हणते की त्या मुलीला मी घरात घेतलं ना, हीच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. प्रिया म्हणते की आता हे खूप डेंजरस आहे आणि थांब, मी आता ताबडतोब आता बाबांना कॉल करते आणि सगळं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सांगते. कामात असले म्हणून काय झाले ते. तेव्हा आता प्र प्री पूर्णाजी प्रियाला थांबवते आणि म्हणते की थांब, रविराज कामात आहे, अजून त्यांना याचा व्याप देऊ नकोस, ते आले की मग बघू. तेव्हा आता प्रिया म्हणते की खूप डेंजरस आहे आणि यामुळे जर तुम्हाला काही झालं तर, तुमच्या जीवाला काही झालं तर. प्रिया आता कल्पनाला म्हणते मामी पूर्णाजीला घेऊन तू आतमध्ये जा बरं, मी बाबांना कॉल करते. कल्पना म्हणते तन्वी जे काही करायचं ते शांत चित्ताने कर. तन्वी म्हणते की मामी चुकीच्या मुलीला तू सून म्हणून घरात आणलं ना, त्याची शिक्षा मी तुला होऊ देणार नाही. प्रिया म्हणते की मी आलेच बाबांना फोन करून आणि प्रिया ही बाजूला जाऊन आता साक्षीला कॉल करते. तेव्हा आता प्रिया म्हणते की चिठ्ठी आली आणि मिठाईसुद्धा आली, तुम्ही तर सिक्सरच मारलाय. तेव्हा आता साक्षी म्हणते की मी या खुनाच्या केसमधून निसटले ना, यासाठी मी ते मिठाईचा बॉक्स पाठवला. तेव्हा आता प्रिया म्हणते की मी इकडे सुद्धा सा सा सायलीला डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता साक्षी देखील खुश झालेली असते. प्रिया म्हणते की जेव्हा तुमचे पेढे आले ना तेव्हा मला वाटलं की मी पन्नास पावलं पुढं गेले. साक्षी म्हणते की अण्णांनी ते पेढे ना अर्जुनला मिरची झोंबावी म्हणूनच पाठवलेत. प्रिया म्हणते की त्या सायलीला बाजूला करून अर्जुनशी लग्न करण्याचा रस्ता मी मोकळा करते. साक्षी म्हणते गुड, आम्हाला सुद्धा लग्नाला बोलव, पण मी लग्नाला येऊ शकेन की नाही ते माहिती नाही, कारण माझा रस्ता आता मोकळा झाला आहे आणि माझ्या रिसॉर्टचं काम आता सुरू होऊन सगळे गेट आता आपोआप उघडलेत. ते ऐकून आता प्रिया देखील खूप खुश झालेली असते. तेवढ्यात आता प्रिया फोन ठेवते तर पाठीमागून आता अस्मिता तिथे येऊन प्रियाचे बोलणे ऐकते. तर आता प्रिया ही घाबरते. तेव्हा आता अस्मिता म्हणते की मला कळलंय तन्वी. तर प्रिया म्हणते काय कळालं? अस्मिता म्हणते की हेच की तू रविराज काकांशी बोलत बो होती आणि मला मम्माने सांगितलं देखील. अस्मिता म्हणते की आता पूर्णाजीला असं झालंय की कधी एकदा तू या घरची सून होईल म्हणून. तेव्हा आता खुश होऊन प्रिया म्हणते की अस्मिता तुझ्या तोंडात आईस्क्रीम चॉकलेट पडो. अस्मिता म्हणते आहे फ्रीजमध्ये, चल चल. आणि अस्मिता आता प्रियाला घेऊन जाते. इकडे आता सायली ही मधुभाऊसाठी जेवायला ताट घेऊन येते. तेव्हा ते जेवणातील पदार्थ बघून मधुभाऊ म्हणतात की अगं सायली, लोणच्याची एक फाक दिली असती तर बरं झालं असतं. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ आजारपणात असं कोणी लोणचं खातं का? मधुभाऊ म्हणतात की अगं तोंडाची चवच गेली. कुसुम म्हणते की अरे वा मधुभाऊ, तुम्ही जर सायली आजारी असती आणि तिने लोणचं मागितलं असतं तर तुम्ही तिला एक रट्टा दिला असता. सायली म्हणते की मधुभाऊ उद्या मी तुम्हाला लोणचं देईल पण एका अटीवर, आज तुम्ही जेवायचं आणि डॉक्टरांकडे यायचंय. मधुभाऊ म्हणतात की मला तुझं लोणचंच नको. मधुभाऊ म्हणतात की मी डॉक्टरांकडे जाणार नाही म्हणजे नाही. तर राग येऊन कुसुम म्हणते की मग तुमचा ताप उतरायला देवालाच बोलवावं लागेल. आणि तेवढ्यात आता Arjun free medical camp free medical camp म्हणून तिथे येतो. सगळेजण आता मग अर्जुनचा आवाज ऐकतात आणि आता अर्जुनचा ते आवाज ऐकून आता कुसुम सायली बाहेर येऊ लागतात. तर अर्जुन आता अनाऊन्समेंट करत असतो की या चाळीतील ज्या लोकांना जे आजारी आहेत आणि डॉक्टरांकडे जात नाही अशांसाठी free मेडिकल कॅम्प आहे, काका काकू सगळेजण तुम्ही बाहेर या. तर आता त्या चाळीतील सगळे लोक बाहेर आलेले असतात आणि त्या चाळीमध्ये जेवढे काही पेशंट असतात त्या पेशंटसाठी अर्जुनने हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स मागवलेली असते आणि पेशंटला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यासाठी आता नर्स आणि सिस्टरसुद्धा सगळे तिथे आलेले असतात. अर्जुन म्हणतो की लहान मुले, तरुण मुलं आणि मोठी वयस्कर माणसं जे आतमध्ये घरामध्ये लपलेली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कॅम्प आहे आणि सगळेजण बाहेर या. तर त्या चाळीतील सगळे लोक बाहेर येऊन त्या पाठोपाठ आता कुसुम आणि सायली देखील आलेले असतात. तेव्हा आता सायली प्रेमाने अर्जुनकडे बघते तर अर्जुन सुद्धा सायलीकडे. अर्जुन म्हणतो की हे बघा, सगळ्यांसाठी कॅम्प आहे, कुणीही आजारपणाला लपून ठेवू नका आणि सगळ्यांनी बाहेर या आणि पटापट आता चेक की चेकिंग करून घ्या. अर्जुन म्हणतो की लहान मुलं जे डॉक्टरांना घाबरतात त्यांच्यासाठी आणि जे सत्तर वर्षाची मु लहान मुलं आहेत आणि ते सुद्धा डॉक्टरांकडे जात नाही त्यांच्यासुद्धा आता करिता हा कॅम्प आहे. तर ते ऐकून आता मधुभाऊसुद्धा बाहेर आलेले असतात. तर कुसुम ही हसून खाली मान घालते. अर्जुन म्हणतो की तुम्ही कुठेही जाऊ नका, डॉक्टर स्वतःहून तुमच्या घरी आलेत आणि या या. आणि आता मोठ्या आवाजात अर्जुन म्हणतो की free medical camp, free medical camp. तेव्हा मधुभाऊ आता अर्जुनकडे बघू लागतात. आणि आता शेजारीच टेबल टाकून डॉक्टर तिथे बसलेले असतात. एक माणूस म्हणतो की माझं पोट कायम दुखत असतं. तर अर्जुन म्हणतो की हे तुम्ही डॉक्टर प्रधानांना सांगा, पनवेलमधील ते अत्यंत हुशार डॉक्टर आहेत. तेवढ्यात दुसरी बाई म्हणते की डॉक्टर मला बारीक ताप येतोय. ते ऐकून अर्जुन मधुभाऊकडे बघतो आणि म्हणतो की आजीबाई तुम्हाला ताप येतोय, तुम्ही खूप चिडचिड करताय का? अर्जुन म्हणतो की या वयात फार त्रास करू नका आणि तुमचे बरोबर जे तुमची काळजी घेणारे आहेत ना त्यांना सगळं सांगा आणि त्यांच्याशी गप्पा मारा आणि ते जसं सांगतील ते ऐका, ताप आपाप पळून जाईल. तेव्हा आता मधुभाऊ कुसुमला म्हणतात की सगळ्या जगासमोर तमाशा कसा करायचा हे याच्याकडून शिकावं. स्वतःची तर टांगायची टांगायची पण दुसऱ्याची ही आबरू वेशीवर टांगायची. तेव्हा आता कुसुम म्हणते की मधुभाऊ तुम्ही डॉक्टरांकडे जायला नाही म्हणालात तर अर्जुन डॉक्टरांनाच इथे घेऊन आलात. रागाने मधुभाऊ कुसुमकडे बघतात. कुसुम म्हणते की म्हणजे सगळ्या चाळी चाळीतील लोकांसाठी डॉक्टरांना इथे आणले त्यांनी. तर आता रागाने मधुभाऊ आतमध्ये निघून जातात. तर अर्जुन आता कुसुमकडे बघतो. तेव्हा अर्जुन कुसुमला खुणावतो आणि म्हणतो की मी आहे ना, मी सगळं काही मॅनेज करतो. आणि पटकन आता दोन नर्स आणि सिस्टरला आता अर्जुन बोलावतो आणि आता दोन कंपाऊंडरही तिथे आलेले असतात. तेव्हा अर्जुन त्यांना आता मधुभाऊला धरून आणण्यासाठी सांगतो आणि पटकन आता ते कर्मचारी मधुभाऊच्या हाताला धरून आता बाहेर घेऊन येतात आणि मधुभाऊला कॉटवर झोपू लागतात. मधुभाऊ म्हणतात की मी येणार नाही आणि मला काहीच झालेलं नाही. अर्जुन आता इकडे अनाऊन्समेंट करत असतो की ज्यांना ताप आलाय त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधं वेळेवर घ्या. इकडे आता प्रेमाने सायली ही आता अर्जुनकडे बघू लागते. तर अर्जुनसुद्धा आता सायलीकडे बघत खुश झालेला असतो. इकडे आता डॉक्टर हे मधुभाऊला तपासतात आणि म्हणतात काही नाही, व्हायरल आहे. आणि आता मधुभाऊंना गोळ्या देतात. तर आता मधुभाऊ रागाने त्या गोळ्या फेकून देतात आणि म्हणतात की मी गोळ्या घेणार नाही. तर कुसुम म्हणते की अहो माफ करा डॉक्टर साहेब, पण मधुभाऊंना गोळ्याचा खूप राग येतो. तेवढ्यात ते ऐकून अर्जुन म्हणतो की जे गोळ्या घेत नाही ना त्यांच्यासाठी दुसरं ऑप्शन आहे इंजेक्शन. ते ऐकताच आता मधुभाऊ घाबरतात. तर आता मधुभाऊला इंजेक्शन मारून गोळ्या घ्यायला कसा अर्जुन तयार करतो आणि अर्जुनचे ते प्रेम बघून सायली देखील पुन्हा कशी अर्जुनची होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.